एखाद्या व्यक्तीवरती आपण सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो आणि तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते आणि याचा सगळ्यात जास्त त्रास आपल्याला भोगायला लागतो. पण जेव्हा विश्वासघात आणि घात हे दोन्हीही एकाच वेळेस होतात त्यावेळेस अशी जखम होते जी कधीही भरू शकत नाही आणि आज आपण अशीच घटना बघणार आहोत. तर मध्य प्रदेश त्या ठिकाणचं छतरपूर जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातील जुझारनगर नावाचं पोलीस स्टेशन आहे. आता त्या हद्दीतील कुरेरी नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये एक कुटुंब राहतो, एक परिवार राहतो आहे. तर या कुटुंबामध्ये एक अंकुर सिंह नावाचा तरुण आहे. त्याचं वय साधारण अठ्ठावीस तीस वर्षाचं आहे. त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे, तिचं नाव आहे लक्ष्मी. तिचं वय साधारण चोवीस पंचवीसच्या आसपासचं आहे. आणि त्या अंकुरची आई आहे, म्हणजे या लक्ष्मीची सासू आहे, त्यांचं नाव आहे सुनील सिंह आणि त्यांचं वय साधारण पंचेचाळीस वर्षाचं. सासू आहे म्हणजे महिला आहे, तिचं नाव सुनील आहे. आपल्याकडे बघा सुहास नाव पुरुषांमध्ये पण आहे, स्त्रियांमध्ये पण आहे. किरण पुरुषामध्ये पण आहे, स्त्रियांमध्ये पण आहे. म्हणजे पुरुषांमध्ये, स्त्रियांमध्ये आणि उभयलिंगीमध्ये पण किरण हे नाव येतं. त्याच्यामुळे इथं सुनील नाव असणं काय म्हणजे असं वेगळं नाही, पण तिकडं असू शकतात, आहेत नावं त्या पद्धतीनं असो. तर पती, पत्नी आणि सासू असा हा परिवार आहे. सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. आता नवीनच अंकुरचं आणि लक्ष्मीचं लग्न झालेलं होतं, त्यामुळे नव्यानं संसार मस्तपैकी आनंदामध्ये सुखामध्ये चाललेला होता. आता पती जो आहे अंकुर, तो शहरामध्ये नोकरीला होता. सकाळी उठायचा, कामावर जायचा, संध्याकाळी घरी यायचा, अशा पद्धतीनं त्याचं काम चाललेलं होतं. पत्नी जी आहे लक्ष्मी, ती गृहिणी होती आणि ती गृहलक्ष्मी होती आणि सासू जी आहे ती बिचारी घरीच असायची. आणि अशा पद्धतीनं यांचा हा परिवार होता. सगळं काही आनंदाने सुरू होतं. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या, त्यामुळे पती जो आहे तो घरीच होता आणि घरात घरच्या सगळ्यांच्या बरोबर ती दिवाळी वगैरे साजरी केलेली होती आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार होता सोमवार. आता कामाच्या निमित्ताने सकाळी अंकुर जो आहे तो घराच्या बाहेर पडलेला होता. घरामध्ये पत्नी लक्ष्मी आणि सासू ज्या आहेत त्या दो दोघीच घरामध्ये होत्या. आता संध्याकाळ झाली, त्यानंतर पती जो आहे अंकुर घरी आला होता. घरी आला तर त्यानं बघितलं बायको जी आहे ती कामामध्ये आहे आणि घरामध्ये आई मात्र नाही आहे. त्यानं मग बायकोला विचारलं आई कुठं गेली? त्यावेळेस मग तिनं सांगितलं की सासूबाई काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, अजून काय आलेल्या नाहीत. त्यानंतर मग आता बराच वेळ झाला, उशीर झाला, तरीही आई आलेली नाही. त्यामुळे मग त्यानं शेजारी पाजारी मित्रमंडळी किंवा म्हातारं माणूस कोणाकडे जातं बाबा, तर त्यांच्या काही मैत्रिणी वगैरे असतील किंवा आयाबाया अशा असतात की ज्या बिचाऱ्यांना म्हणजे त्या बोलायला लागले की म्हणतात बाई गं मला दोन मिनटंसुद्धा वेळ नाही आहे किंवा मला मरायलासुद्धा वेळ नाही आहे आणि दोन दोन तास गप्पा हाणत बसतात. तर अशा पद्धतीनं महिला, काही महिला, काही या काही काही तर त्या महिला कडे गेली असेल असं त्याला वाटलं. त्याच्यानंतर मग त्यानं त्या सगळ्या आयाबायांकडे जाऊन चौकशी केली, बघितलं, पण ती काय बिचारी नव्हती. आता त्याच्यानंतर आता आई बेपत्ता झाली, त्यानंतर सगळ्या पाहुण्या रावळ्यांनाही कळलं होतं. त्यानंतर मुलगा सून सगळ्यांनी शोधायला सुरुवात केली, काहीही पत्ता लागला नाही. आणि मग छतरपूर पोलिसांमध्ये हा गेला आणि त्यानं आई बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलिसांचाही शोध चालू झाला. म्हणजे पोलिसांनीसुद्धा शोध सुरू केला आणि यानंसुद्धा शोध चालवलेला होता. आता या काळामध्ये त्याच भागामध्ये म्हणजे या जुझार नगर पोलीस जे आहे त्या पोलिसांच्या हद्दीमध्ये एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये एका महिलेची डेड बॉडी पडलेली होती. त्या महिलेचं डोकं ठेचलेलं होतं, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये ती बॉडी होती आणि तिचं वय साधारण पंचेचाळीस पन्नासच्या आसपासचं होतं. आणि यावेळेस मग पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली. नंतर आजूबाजूचे जे पोलीस आहेत त्या पोलिसांच्या पोलीस ठाण्यामध्ये चौकशी केली, महिला कोण आहे, तिचं वर्णन वगैरे वगैरे सगळी माहिती सोशल मीडियावरती वगैरे टाकलेली आहे. आणि त्यावेळेस पोलिसांना अशी माहिती मिळाली की सुनील सिंह नावाची जी महिला आहे ती महिला बेपत्ता झाली. त्यानंतर पोलिसांनी मग त्यांचा फोन नंबर वगैरे काढला आणि अंकुरला कॉल केला, त्याला बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर त्यानं ती बॉ त्याला बॉडी दाखवली. बॉडी दाखवली तर ती बॉडी त्याच्याच आईची होती. आता प्रश्न हा होता की या आईची हत्या कुणी केली होती आणि का केली होती. महिलेची ओळख तर पटलेली होती, पंचनामा झालेला होता, त्यानंतर पोस्टमार्टम वगैरे झालं, बॉडी ताब्यात दिली आणि अंत्यसंस्कार वगैरे झालेले आहेत. पण पोलिसांना संशय होता घरच्याच लोकांवरती, कारण ह्या महिलेला अशा पद्धतीनं म्हणजे घरातनं ती बाहेर जाते आणि त्याच्यानंतर तिची डेड बॉडी सापडते, म्हणजे शेवटी त्यांच्या घरातल्याच मुलानं आणि सुनेनं या दोघांनीच तिला पाहिलेलं होतं. त्यामुळे त्या दोघांकडेही विचारपूस करायला सुरुवात होते. आणि बऱ्याच वेळा काय होतं की जे घात असतात, म्हणजे घात असतात किंवा विश्वासघात असतात, ते जवळचीच लोकं करत असतात. त्यामुळे कदाचित अशीच अवस्था असेल असं वाटत होतं. पण अंकुर जो आहे तो गावात गेलेला होता किंवा काहीतरी कामानिमित्त गेलेला होता हे कळलं. मग घरी कोण होते तर सून आणि सासू. मग आता सुनेकडे चौकशीला सुरुवात होते. त्यावेळेस मग पोलीस तिला वाकडे तिकडे आणि तिकडे वाकडे प्रश्न विचारतात. त्यावेळेस तिचं बोलणं किंवा तिचं देहबोली जी आहे किंवा तिचे बिहेवियर जो आहे तो चेंज झाल्यासारखा वाटत होता, बदलल्यासारखा वाटत होता. याचा अर्थ ती काहीतरी खोटं बोलते, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते असं वाटत होतं. आणि त्याच्यामुळे मग पोलिसांचा तिच्यावरती संशय वाढायला लागला होता की सासूचा मर्डर झाला याच्यामध्ये हिचा काहीतरी हातपाय असण्याची शक्यता आहे. पण तरी प्रश्न होता की ही बिचारी सून, नवीन लग्न झालेलं आहे, ती कशाला सासूला मारेल. पण तरी पण तिच्यावर संशय होता. त्यामुळे संशय असल्यामुळे पोलिसांनी मग तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि मग इतकी कसून चौकशी केली आणि त्यावेळेस मग तिच्याकडून धक्कादायक खुलासे समोर आले होते. तिनेच तिच्या एका साथीदाराबरोबर ती मिळून सासूबाईचा मर्डर केलेला होता.
पण तिनं का केलं होतं आणि हे कसं घडलं होतं? तर लक्ष्मी, तिचा पती अंकुर आणि सासू ही सगळी एकत्र राहतायत आणि पती कामानिमित्त घराच्या बाहेर जातो. आता यांच्या लग्नाला काही महिने झालेले होते आणि याच काळामध्ये त्या लक्ष्मीची म्हणजे गृहलक्ष्मीची ओळख शेजारी राहणारा सचिन नावाचा एक तरुणी त्याच्याबरोबर झाली होती. आता सचिन जो आहे तो शेजारी होता, त्यामुळे काहीतरी कामाच्या निमित्ताने ये जा वगैरे चाललेली होती आणि त्यामुळे मग त्याचा कोणावर संशय वगैरे येण्याचं काही कारण नव्हतं, कारण बोलत चालत असताना शेजाऱ्यांशी चांगले संबंध असतात बऱ्याच लोकांचे, त्या पद्धतीनं इथंसुद्धा होतं. याचंही सचिनचं येणं जाणं मात्र वाढलेलं होतं. पती बाहेर गेला की सचिन घरी यायचा, सासू बाहेर गेली की सचिन घरी यायचा. तर अशा पद्धतीनं ही लक्ष्मी आणि सचिन यांच्यातली मैत्री किंवा जवळीक वाढली, प्रेमसंबंध सुरू झाले. आता हिचं लग्न झालेलं आहे, विवाहित आहे, तरीसुद्धा तिला हा परपुरुष त्याच्या प्रेमात ती पडली आणि सचिनचंसुद्धा लग्न झालेलं होतं. पण तरीसुद्धा आता काय होतं की एवढं सगळं घरामध्ये अगदी सोन्यासारखी बायको आहे, सोन्यासारखा पती आहे, सगळं चांगलं असतं, तरीसुद्धा काहींना बाहेर शेण खायची सवय असते, पण त्या शेणाचा परिणाम नंतर किती भयंकर होतो. असो, ते तर आपण इथून मागं आता आपल्या जवळजवळ आता दीड हजार स्टोरी झाल्या सगळ्या मिळून, तर त्या दीड हजार स्टोरीमध्ये आपण त्याच गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्याच्यामुळे प्रत्येकानं समजून घ्यायचं असतं, घरामध्ये पक्वान्न असताना बाहेर शेण खाण्याची काही गरज नसते आणि घरामध्ये जाऊ दे, त्याच्यावरती मी बऱ्याच वेळा बोललो आहे. तर अशा पद्धतीने या दोघांचे संबंध सुरू झालेले होते आणि काही काळापासून हे सगळं चाललेलं होतं, कुणाला काही कानोकान खबर नव्हती. पण चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सकाळी पती जो आहे तो कामानिमित्त बाहेर पडलेला होता आणि सासूसुद्धा नंतर काही कामासाठी बाहेर गेली होती. आणि त्यावेळेस मग आता ह्या लक्ष्मीला संधी मिळाली, सुवर्ण संधी मिळाली आणि त्यामुळं तिनं तिला आता राहावे ना, त्यामुळं मग तिनं तिच्या प्रियकराला घरी बोलावून घेतलं. सचिनसुद्धा घरी गुपचूप आला, त्यानंतर तिच्या खोलीमध्ये गेला, त्याच्यानंतर त्यांचा दरवाजा बंद झाला, आतमध्ये रासलीला चालू झाली. आता यावेळेस हे सगळं चालू होतं, याच काळामध्ये ती सासू जी आहे ती सासू तिथं आली होती. सासू आली त्यावेळेस दरवाजा थोडासा उघडा होता, तिनं दरवाजा उघडला, थोडा उघडा होता, हिनं जास्त उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर ती आतमध्ये गेली. त्यांना वाटलं होतं दरवाजा बंद केला आहे, पण दरवाजा लागला नव्हता. ही आत गेली, आत गेली, तिनं ह्यांचं सगळं हे सगळं लाईव्ह टेलिकास्ट सगळं बघितलं. आता हे बघितल्यानंतर तिथंच मग यांच्यामध्ये वादावादीला सुरुवात झाली. म्हणजे आपली सून आपल्याच घरामध्ये आपल्याच मुलाच्या पाठीमागे अशा पद्धतीनं आणि कुठलीही कमी नसतानासुद्धा ही अशा पद्धतीनं वागते. त्यावेळेस मग यांच्यामध्ये वाद वाढला, बाचाबाची झाली. आणि आता ह्या हिला असं वाटलं किंवा तिच्या प्रियकराला असं वाटलं की आपलं आता पितळ फुटणार, भांडं फुटणार आणि त्याच्यानंतर मग ह्याच्या बायकोला कळणार, हिच्या नवऱ्याला कळणार, त्याच्यानंतर मग ह्यांचा संसार तुटणार आणि मग संसाराची काळजी वाटायला लागली. आणि त्याच्यामुळे मग यांनी त्या ठिकाणी त्या सासूला मारहाण करायला सुरुवात केली. आणि एक तर यांना डिस्टर्ब पण केलं होतं, त्याचाही मनात राग होता आणि मग यांनी तिला प्रचंड मारहाण केली आणि तिला बेशुद्ध पाडलं. बेशुद्ध पाडल्यानंतर मग तिला दुचाकीवरती बसवली आणि एका जंगलामध्ये निर्जन स्थळी वगैरे नेलं. आता हे कोणी बघत नाही याची काळजी यांनी घेतलेली होती. नंतर मग तिला जंगलामध्ये घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर तिची बॉडी खाली टाकली. बॉडी म्हणजे जिवंत होती ती. त्यानंतर मग आजूबाजूला जे दगड होते मोठे, तो दगड तिच्या डोक्यामध्ये घातला आणि तिचं डोकं फोडलं. तिला दोन तीन वेळा डोक्यात दगड घातल्यामुळे तिच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला आणि तिला मारून टाकलं. आणि नंतर हे प्रियकर प्रेयसी तिथून माघारी आले आणि प्रियकर त्याच्या घरी गेला, प्रेयसी तिच्या घरी गेली आणि काहीच झालं नाही अशा पद्धतीनं ते वागायला लागले, जगायला लागले. त्याच्यानंतर मग घरी पती येतो, पती विचारतो आई कुठं आहे. मग ती आबला नारी सांगते की बाबा मला म्हणजे आत कुठंतरी बाहेर गेल्यात वगैरे वगैरे असं ते सांगते. त्यानंतर शोधाशोध चालतं, त्यानंतर बॉडी सापडते आणि नंतर ही हत्येची बाब समोर येते. आता या प्रकरणी म्हणजे ही हत्या झाली त्या प्रकरणी त्या पतीनंच या हत्ये त्या पत्नीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि ती पत्नी आणि तिचा प्रियकर दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे. आणि अगोदर या महिलेनं प्रचंड दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता, पण नंतर तिला तो गुन्हा कबूल तिनं केलेला होता. आता याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केलं होतं, नंतर तुरुंगात त्यांची रवानगी झालेली होती. या सगळ्या घटनेमध्ये तो जो पती आहे त्या पतीला मोठा धक्का बसला आहे. म्हणजे त्याचा विश्वास बसत नाही आहे की जिच्यावरती आपण एवढा विश्वास ठेवला, जिला आपण जीवनसंगिनी मानलं, तिनंच आपला विश्वासघात केलेला होता. म्हणजे विश्वासघात केलाच, पतीचा विश्वासघात तिनं केलाच होता, पण त्याबरोबर त्या तिनं त्याच्या आईचा सुद्धा घात केला होता, म्हणजे आईचा खून केला होता. आता बायको जेलमध्ये होती, आई या जगामध्ये नव्हती आणि ह्या बाहेर ख्यालीपणामुळे ह्याच्या मनाला एवढी जखम झाली होती की त्याच्यातनं तो सावरू शकत नव्हता. एका नालायक बाईमुळे आणि एका नालायक पुरुषामुळे दोन संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले होते आणि जन्मदात्री सोडून गेली होती. आणि हे जे जखमा आहेत त्या जखमा ह्या आयुष्यभर कधीही भरून न येणाऱ्या झालेल्या होत्या. आता या सगळ्या प्रकरणातनं आपल्याला धडा काय मिळतो, तर कसं असतं शेवटी जगाचं सोडून द्यावं, पण किमान आपल्या घरामध्ये काय चालतं, आपल्या घरात काय कमी आहे, आपल्या घरात काय पाहिजे, आपल्या घरात काय नको, या गोष्टी तरी घरातल्या कर्त्या पुरुषाला कळल्या पाहिजेत. म्हणजे त्यात शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, बाकीच्या कोणत्या गोष्टी असतील, पण आपल्या घरात काय कमी आहे, आपल्या घरात काय आहे आणि आपल्या घरात आपल्या पाठीमागं काय चालतं याची थोडी तरी जाणीव त्याला असली पाहिजे. इतकंही बेसावध असता कामा नये. दुसरी गोष्ट, जोडीदार, मग त्याच्यामध्ये पती असेल किंवा पत्नी असेल, जर अशा पद्धतीचे असतील तर तो संसार टिकू शकत नाही आणि त्याच्यामुळे लग्न करत असतानाच चौकशी केली पाहिजे. कारण बाळाच्या पाय जसे पाळण्यामध्ये दिसतात तसे लग्नानंतरचे अवगुण लग्नाआधीच्या वागण्यामध्ये दिसून येतात आणि त्याच्यामुळे ह्याबद्दल अगोदर डिटेल माहिती घेतल्याशिवाय लग्नालाच उभं राहू नका, नाहीतर नंतर असे दुष्परिणाम भोगायला लागतात. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.